नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली पाच क्विंटल, किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आलेली एकोणपन्नास क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सातशे वीस, कमाल दर आहे सहा हजार पाचशे एकसष्ट, सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे एकोणऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. आवक आलेले चार क्विंटल, किमान कमाल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकावन्न रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वरुड. आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकोणचाळीस रुपये.